एकत्रपणे पत्रकार दिनाच्या निमित्तानं त्यांना भेटावं, त्यांच्याशी बोलावं, अशा प्रकारचा जो काही विचार आदरणीय साहेबांच्या मनामध्ये होता आणि त्या अनुषंगानं तुम्ही सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित राहिलात. आजच्या कार्यक्रमासाठी जोशी सरांसारखं एक महान व्यक्तिमत्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्यांच्याबरोबर आपण सर्वजण आलात. मला आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानायचे आहेत आणि आपल्या सर्वांना हा जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी आम्ही सर्व साहेबांच्या मतदारसंघातले कार्यकर्ते आहोत. म्हणजे आदरणीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरेंचा जो काही आमचा उबाठा पक्ष आहे त्या पक्षाचे आम्ही पदाधिकारी आहोत. परंतु आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आमचे जे काही ग्रामीण भागातले आमचे जे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार आहेत ते सुद्धा साहेबांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेत. साहेबांच्या बाबतीत एक वाक्य आपल्या सर्वांसमोर मुद्दामून सांगतो. साहेब आता दुसऱ्या टर्मला खासदार आहेत. त्यांच्या नावावर आणि त्यांच्या गाडीवर एक वाक्य कायम लिहिलेलं आहे, आपला माणूस आपल्यासाठी, अशा प्रकारचे एक वाक्य त्यांच्या गाडीवर लिहिलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांसमोर ही गोष्ट सांगताना विशेष आनंद होतोय की हे जे व्यक्तिमत्व आहे हे अत्यंत तळातून आज यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचलेलं आहे. कोणत्याच प्रकारची ज्याला राजकीय बॅकग्राऊंड म्हणता येणार नाही किंवा सपोर्ट म्हणता येणार नाही, अशा एका सामान्य अकोल्यासारख्या आदिवासी ट्रायबल पॉकेटमध्ये ते जन्माला आले आणि भयान अशा दारिद्र्यातून त्यांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं. अधिकारी लेवल बी डी ओ पासून तर जिल्हा परिषदेचे डेप्युटी सी ओ आणि त्यानंतर आपण साईबाबांना सगळेजण मानत असताना आणि आपल्या सर्वांना साईबाबाची ख्याती पण माहीत आहे, त्या साईबाबा संस्थांचे ते त्या ठिकाणी कार्यकारी विश्वस्त म्हणून त्यांनी काम केलं. परंतु कामाची पद्धत त्यांची फार भयानक आहे. त्यांचा कामाचा आवाका फार मोठा आहे. म्हणजे स्टुडंट फेडरेशन पासून तर आतापर्यंत सर्व समाजाच्या सर्व तळातल्या लोकांच्या, विशेषतः जो पिचलेला आहे, जो वंचित आहे, अशा लोकांसाठी सातत्याने विचार करणारा हा आमच्या मतदारसंघाचा एक आशेचा किरण आमच्या सर्वांसाठी आहे. दिल्लीत आल्यानंतर त्यांचा व्यासंग, त्यांची काम करण्याची पद्धत तुम्हा सर्वांना जवळून तुम्ही अनुभवली असेल. आणि म्हणून आमच्या मतदारसंघासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेसाठी एक दिशादर्शक काम आदरणीय साहेबांचं राहिलेलं आहे. दोन हजार नऊ साली ते जेव्हा पहिल्यांदा एम पी म्हणून जेव्हा दिल्लीमध्ये आले तेव्हा देशातला सर्वोच्च पुरस्कार जो काही उत्कृष्ट संसद रत्न आणि सर्वाधिक लोकसभेमध्ये प्रश्न विचारणारे खासदार म्हणून त्यांचा जो गौरव झाला तो गौरव वाखाणण्यासारखा आहे.
म्हणून आज आम्हाला त्यांच्या या सगळ्या कृतीबद्दल प्रचंड अभिमान आहे, आनंद आहे. आपण सर्वजण त्यांना दिल्लीमध्ये कव्हर करत राहा. महाराष्ट्राचा आवाज दिल्लीमध्ये जे काही मोजकी लोक मांडतायत त्यामध्ये आमच्या मतदारसंघाचा हा आवाज आपण जिवंत ठेवा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आम्हा सर्वांना पत्रकारांबद्दल विशेष आनंद आहे. आमच्या सर्वांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये आमचे सर्व आमचे काही जे आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे पत्रकार आहेत ते आमच्या व्यक्तिशः अत्यंत चांगले मित्र आहेत. आम्ही सुद्धा दिल्लीमधल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या घडामोडीवर जेव्हा आम्ही पाहत असतो तेव्हा तुमच्या सर्वांची नावं आमच्या डोळ्यासमोर येत असतात. जोशी सर, तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सह-, सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपण आदरणीय साहेबांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्यांच्याही वतीनं या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी स्नेहभोजनाची व्यवस्था केली आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी स्नेहभोजन घेऊन जावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी पत्रकारिता दिल्लीत कशी सुरू झाली, कोणी सुरू केली, हे सगळं जाणून घेण्याचं सौभाग्य लाभलं, कारण त्या व्यक्ती त्या काळात जिवंत होत्या. तुम्हाला सांगतो, सात्विक साहेबांचं नाव किती जणांनी ऐकलंय माहीत नाही, पण महात्माजींची जी भाषणं व्हायची बिर्ला मंदिरपाशी त्याच्या बाजूला, ती त्याचं रिपोर्टिंग करण्याचं काम करण्यासाठी सात्विकांना दिल्लीत पाठवण्यात आलं. आणि जेव्हा महात्माजींचा वध झाला त्यावेळेला सात्विकजी तिथे होते, त्यांनी ती बातमी सकाळला लगेच पाठवली आणि आपल्याकडे सगळ्यात पहिले ती बातमी होती सकाळमध्ये. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की तेव्हापासून दिल्लीत मराठी पत्रकारिता सुरू आहे आणि ती आजतागायत सुरू आहे. आता मराठी पत्रकारितेमध्ये अनेक चढ उतार आलेले आहेत, नाही अशातला भाग नाही, पण मी म्हणेन उतारापेक्षा चढ जास्त आलेले आहेत. कसं, तर आम्ही पहिले फक्त वर्तमानपत्रांसाठी बातमीदारी करायचो, पण आता इथं माझे जे सहकारी आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, म्हणजे आज तर सामाजिक सोशल मीडिया ज्याला म्हणतात इथपर्यंत झालेलं आहे आणि इतकी नवीन नवीन मुलं मुली आलेली आहेत आज इथे, त्यांना भेटल्यानंतर खूप आनंद वाटतो. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, आज इथं सगळे आपण जमलात, भाऊसाहेबांनी आपल्याला जमवलं आणि सगळ्यांना एकमेकांना भेटता येत आहे, याचा अत्यंत आनंद होत आहे.
बहुत खूप खूप धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.